स्वर्गीय संजय मोहिते यांचा आनंद यात्री ग्रुप पुन्हा नव्या जोमाने सक्रिय. सत्तावीस सप्टेंबर रोजी आनंद यात्रीच्या माध्यमातून धर्मवीर टूचे होणार कराडला प्रमोशन. बाईक रॅली व रिक्षा रॅलीचे आयोजन. अक्षय संजय मोहिते यांची माहिती. शिवसेनेचे कट्टर समर्थक स्वर्गीय संजय मोहिते यांच्या आनंद यात्री ग्रुपने पुन्हा नव्या जोमाने कात टाकली असून आनंद यात्रीच्या माध्यमातून दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी रिलीज होणाऱ्या धर्मवीर टू या चित्रपटाचे कराडला प्रमोशन करण्यात येणार आहे. यानिमित्त दिनांक सत्तावीस रोजी सकाळी बाईक रॅली तसेच रिक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आनंद यात्रीचे अक्षय संजय मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मी अ, अक्षय संजय मोहिते, अ, मान्य श्री संजय मोहिते संस्थापित अ, आनंदयात्री प्रतिष्ठान, आनंदयात्री युनियन आणि आनंदयात्री स- समूहाकडून आम्ही अ, धर्मवीर त- टूची एक बाईक रॅली व रिक्षा रॅली आयो- आयोजित करत आहोत आणि त्याच दिवशी स- दुपारी बारा वाजता फर्स्ट डे फर्स्ट शो आम्ही सगळ्या लोकांसाठी फ्री करत आहोत. मग ह्या अ, ह्या आमच्या उपक्रमासाठी आणि ह्या अ, आनंदयात्री प- परिवाराच्या अ, एक नवीन अ, गोष्टीसाठी आम्ही सगळे एकत्र येत येत आहोत आणि ह्यातून अ, आम्ही एक बाईक रॅली आणि रिक्षा रॅलीचं समूह जो धर्मवीरच्या प प- प्रमोशनसाठी आम्ही काढत आहोत, त्यासाठी अ, हे आम्ही उपक्रम राबवत आहोत आणि सर्वांनी अ, याची दखल घ्यावी आणि सर्वांनी अ, आम्हाला प्रतिसाद द्यावा ही आमची विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.